गेल्या काही दिवसांपासून Monsoon इथपर्यंत पोहोचला, Monsoon तिथपर्यंत पोहोचला, Monsoon महाराष्ट्रात कधी येणार आणि Monsoon मुंबईत कधी येणार असे असंख्य प्रश्न विचारले गेले. बरं, या प्रश्नांमध्ये एक शब्द सातत्याने कानावर आला. तो प्रश्न आणि तो शब्द म्हणजे Monsoon. आता Monsoon या शब्दाचा नेमका अर्थ तुम्हाला माहिती आहे का? प्रत्यक्षात Monsoon हा शब्द आलाय मूळच्या अरबीमधल्या मॉसिन किंवा मॉवसीम या शब्दापासून. पुढे विपर्यास होत या शब्दाचा Monsoon असा एक शब्द उदयास आला. साधारणपणे या मान्सूनचा जो जन्म आहे तो 5 कोटी वर्षांपूर्वी झाला असे काही संदर्भ आढळतात, तर कुठे Monsoon हा 80 लाख वर्षांपूर्वीचा आहे असंही म्हटलं जातं. साधारणपणे हा तोच कालखंड होता जेव्हा भारतीय उपखंड तिबेटच्या पठाराकडे सरकत होता. आता हा Monsoon नेमका किती जुना आहे याचे अनेक संदर्भ आपल्याला पाहायला मिळतात, पण प्रत्यक्षात मात्र Monsoon म्हणजे एक सुखावह अनुभव आहे असं म्हणायला हरकत नाहीये, कारण दक्षिण आशियाई देशांमध्ये मान्सूनचं महत्व अनन्यसाधारण आहे. या सर्व देशांच्या अर्थसत्तेवर, अर्थकारणावर या मान्सूनचा मोठा प्रभाव पाहायला मिळतो. त्यामुळे Monsoon हा सर्वांसाठीच अत्यंत महत्वाचा आणि तितकाच गरजेचा आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.